माझे मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलामध्ये रममाण झाल्यापासून आणि नवीन दिव्य रसांचे नित्य आस्वादन करीत असल्यापासून जेव्हा जेव्हा मी लैंगिक सुखाचा विचार करतो तेव्हा तात्काळ माझे मुख विकारांनी भरून येते आणि त्या विचारांवर मी थुंकतो. ब्रह्मयुक्त किंवा कृष्णभावनायुक्त मनुष्य भगवंताच्या प्रेममयी सेवेत इतका संलग्न झालेला असतो, त्याची भौतिक इंद्रिय सुखांची रुची पूर्णपणे नाहीशी होते. भौतिकदृष्ट्या मैथुन सुख हेच सर्वश्रेष्ठ सुख आहे. संपूर्ण जग हे मैथुन सुखांच्या प्रभावाखाली कार्यरत आहे आणि विषयी मनुष्य या सुखाने प्रेरित झाल्यावाचून मुळीच कार्य करू शकत नाही. परंतु कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला मनुष्य मैथुन सुख टाळून अधिक जोराने कार्य करू शकतो. आध्यात्मिक साक्षात्काराची हीच कसोटी आहे. आध्यात्मिक साक्षात्कार आणि मैथुन सुख कधीच एकत्रित राहू शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा मुक्त जीव असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या इंद्रिय सुखाकडे आकर्षित होत नाही. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे.